दुसऱ्या दिवशी सागर सकाळी लवकर उठून जिमला जातो. तो जाऊन येतो तरी स्वरा झोपलेली होती. सागर तिच्याकडे पाहत, स्वरा उठली नाही अजून? रोज तर उठते लवकर. तो स्वराला आवाज देतो. स्वरा काही उठत नाही. तिच्याजवळ जाऊन तिचे विस्कटलेले केस नीट करतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, स्वरा माझं खूप प्रेम आहे गं तुझ्यावर. तुला कळेल का गं माझं प्रेम? त्याच्या बोलण्याने स्वराला जाग येते. सागर काय बोलतोय सकाळी सकाळी, मला झोप लागतेय. सागरला खूप हसू येतं. अगं स्वरा उठ लवकर, बघ किती उशीर झालाय. सागर प्लीज झोपू दे ना. स्वरा तू उठणार नसशील तर मी पण येतो तुझ्यासोबत झोपायला. त्याचं बोलणं ऐकून स्वरा उठते आणि त्याच्याकडे रागाने पाहत म्हणते, सागर काय हे सकाळी सकाळी तुला मस्ती सुचते, चल हो बाजूला. आणि ती उठून वॉशरूममध्ये निघून जाते. स्वरा आता लग्न झालंय तरी लहान मुलांसारखी वागतेस, कधी मोठी होशील गं तू? स्वरा वॉशरूममध्ये असते. रागात निघून गेल्यामुळे कपडे बाहेर विसरून जाते. सागरला आवाज देते, सागर प्लीज माझे कपडे देतोस का? सागर पण शांतपणे तिचे कपडे देतो आणि त्याचं काम करायला लागतो. काही वेळाने तिचं आवरून ते येते. स्वराने आज मस्त चुडीदार अनारकली ड्रेस घातला होता. आरशातून सागरकडे पाहत म्हणते, सागर हा ड्रेस मला चांगला दिसतोय का? सागर हसत म्हणतो, स्वीटी तू कोणतेही कपडे घातले तरी त्यात सुंदर दिसते. तो उठून तिच्या मागे उभा राहतो आणि आरशात बघून, स्वीटी तू नेहमीसारखी सुंदर आणि हॉट आणि तो बोलणार तोच स्वरा त्याच्या तोंडावर हात ठेवते. सागर समजलं मला तुला काय बोलायचं आहे ते. तुला कसं जमतं रे हे सगळं बोलायला? बरं ते सोड, मला बाहेर जायचं आहे शॉपिंग करायला. ती क्यूट फेस करून त्याला विचारत होती. सागर वैतागत, स्वरा तू युक्ता नाही तर आईला घेऊन जा प्लीज, ऑफिसमध्ये बरंच काम पेंडिंग आहे. नाही सागर, मला तुझ्यासोबत बाहेर जायचं आहे. तो तिच्यासमोर जाऊन तिचा चेहरा ओंजळीत घेऊन, स्वीटी ऐक ना गं प्लीज, आणि हे घे कॅश, जेवढी लागेल तेवढी शॉपिंग कर. नाही सागर, मला शॉपिंग माझ्या नवऱ्यासोबत करायची आहे. तिचं बोलणं ऐकून सागर तिला जवळ ओढून, ओ माझ्या बायकोला माझ्यासोबत शॉपिंग करायची आहे तर जा, तुला तर माझ्यासोबत यायचं नाहीये. ती त्याच्या मिठीतून बाजूला होत बोलते. सागर तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, स्वरा मी तुला काही विचारलं तर तुला राग नाही येणार ना? आधी विचार तर खरं. तो तिचा चेहरा ओंजळीत पकडून म्हणतो, स्वरा माझं तुला प्रेम कळत नाही का गं? म्हणजे माझ्याबद्दल तुला काही फिलिंग नाही येत का गं? त्याचं बोलणं ऐकून स्वरा हरपून जाते. तिला काहीच कळत नव्हतं काय बोलायचं ते आणि ती त्याच्या डोळ्यात भान हरपून पाहत असते. स्वरा मी काहीतरी विचारलं ना तुला? मला ऐकायचं आहे तुझ्या तोंडून, प्लीज बोल ना गं स्वीटी. तुला जर असं वाटत असेल की मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागतोय तर त्याची शिक्षा दे मला. पण खरं सांगू स्वरा, या हृदयामध्ये फक्त स्वरा आहे. तो एवढं स्वराला बोलत असतो पण स्वरा काही बोलत नाही. सागरला वाईट वाटतं आणि तो गॅलरीमध्ये जाऊन शांत उभा राहतो. स्वरा त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत म्हणते, सागर तुझं प्रेम मला कळतं रे, पण तू समोर असला की माझ्या तोंडातून शब्दच फुटत नाही रे. मला पण तुला सांगायचं आहे, मी पण वेड्यासारखं प्रेम करतेस रे तुझ्यावर, पण मला कळत नाही रे तुला कसं सांगावं.
स्वराला आता खूप असह्य झालं होतं. ती पळत जाऊन त्याला मिठी मारते. सागर तिला समोर करून घट्ट मिठी मारतो. दोघांना त्यांची खूप गरज होती. सागर स्वराच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, स्वरा मला आता तुझी खूप गरज होती. Thank you Sweety. आणि तिच्या कपाळावर किस करतो. बरं माझ्या बायकोला तिच्या नवऱ्यासोबत बाहेर जायचं आहे ना? चल आवर मी घेऊन जातो तुला. तो मिठीतून बाजूला होत रूममध्ये येतो. स्वरा तिथेच थांबलेली असते. सागर तिला आवाज देत स्वरा येतेय ना? स्वराचं लक्ष नसतं. सागर तिच्याकडे पाहत पुन्हा तिला आवाज देतो. स्वरा. स्वरा भानावर येते. हो आलेच आणि सागरकडे बघून ओठांचा पाऊट करत त्याला किस करते. सागर पण तिला लांबून ओठांनी किस करतो. दोघेही हसतात आणि खाली येतात. स्वरा युक्ताला आवाज देते, चल आवरून ये लवकर, सागर पण येतोय आपल्यासोबत. हो आलेच. हॉलमध्ये आई बाबा केतन मानसी गप्पा मारत बसले होते. सागर पण येतो आणि गप्पा मारत असतो. स्वरा आणि युक्ता हसत खाली येत असतात. आई त्या दोघींना बघून म्हणतात, या दोघींचं काय सुरू असतं काय माहिती. बाबा म्हणतात, माया हेच वय आहे त्यांचं एन्जॉय करायचं. दोघांनी मस्त जीन्स आणि शॉर्ट्स टॉप घातलं होतं. युक्ता मानसी वहिनीला म्हणते, वहिनी तू पण चल आमच्यासोबत. नाही गं तुम्ही जा आणि माझ्यासाठी पण आणा तुम्हाला जे आवडेल ते. स्वरा मानसीला मिठी मारून हो ताई आणते. तुझ्यासाठी आणि बेबीसाठी पण आणते. स्वरा मानसीच्या पोटावरून हात फिरवत म्हणते, काकी तुझ्यासाठी पण मस्त टॉयज आणेल हं. स्वराला सगळे हसत असतात. सागर तर मनात म्हणतो, माझी स्वरा कधी मोठी होशील गं तू. सागर युक्ता आणि स्वराकडे पाहत म्हणतो, बरं चला लवकर मला ऑफिसमध्ये पण काम आहे. केतन सागरला चिडवत, आई पाहिलंस का सागर त्याच्या बायकोला घेऊन बाहेर जातोय. केतनच्या बोलण्याने सागर बाहेर निघून जातो. सागरला आई बाबा आणि मानसी हसतात. स्वरा आणि युक्ता पण हसत बाहेर येतात. काही वेळाने ते फिनिक्स मॉलला पोहोचतात. स्वरा आणि युक्ता त्यांची शॉपिंग करत असतात. स्वरा सगळ्यांना काही ना काही घेत होती. स्वरा तिच्यासाठी काही कुर्ती आणि ड्रेस काढते आणि सागरला विचारते, सागर यातला मला कोणता चांगला दिसेल? सागर मोबाईलमध्ये पाहत, स्वरा प्लीज लवकर घे मला ऑफिसला जायचं आहे. अरे मी तेच विचारायला आले ना तुला आणि तू चिडतोस काय रे? सागर तिच्याकडे बघून, सगळेच घे आणि असंही तू काहीही घातलं तरी सुंदर दिसतेस. सागरच्या बोलण्यामुळे ती लाजते आणि दुसरीकडे पाहते. तिथे स्टॅच्यूला एक शॉर्ट्स ड्रेस घातलेला असतो. सागर तो ड्रेस स्वराला दाखवत म्हणतो, तो बघ तो ड्रेस आवडला का तुला? तो पण घे तुला चांगला दिसेल. स्वरा त्याला फटका मारत, सागर पुरे आता चावटपणा तुझा. बरं मी हे ट्राय करून येते. सागर पण स्वराच्या मागे जातो. त्याला बघून स्वरा म्हणते, सागर तू कुठे येतोय माझ्यासोबत? स्वीटी एवढ्या लवकर विसरलीस का? आपलं तर लग्न पण ठरलं नव्हतं तेव्हा आपण ट्रायल रूममध्ये एकत्र होतो. आता तर आपलं लग्न झालं आहे तर मी सोबत येतो तुझ्या. हो का सागर तुला त्या दिवशी शर्टलेस बघून मी तर ब्लँक झाली होती. पण तेव्हा आपलं जमायचं नाही आणि तू तर आकडू होतास. सागर तिच्याजवळ जाऊन, ओ म्हणजे तू मला पाहायला तिथे मुद्दाम आली होतीस तर? नाही रे मुद्दाम नव्हती आली. बरं चावटपणा पुरे मी जाते आणि ट्राय करते.
तोपर्यंत तुला काही आवडत असेल तर तू पण बघ. सागर तिला पुन्हा चिडवत म्हणतो, मला जे आवडतं ती तर जाते ना ट्रायल रूममध्ये मला हाकलून. स्वरा त्याला ढकलत, जा तिकडे आणि ती पण आतमध्ये जाते. काही वेळाने स्वरा बाहेर येते. सागरला म्हणते, चल तुझ्यासाठी पण बघूया आणि त्याच्यासाठी पण शर्ट टी शर्ट घेते. तो पण ट्राय करतो आणि स्वराला दाखवतो. स्वरा तर त्याला पाहण्यात हरवून जाते. कसला हँडसम दिसतो माझा नवरा. ती भानावर येत म्हणते, दोघं घे, भारी दिसतंय तुला. सगळी शॉपिंग करून घरी जायला निघतात. त्या दोघींना घरी सोडून सागर ऑफिसला निघून जातो. घरी आल्यावर सगळी शॉपिंग आतू आणि मानसीला दाखवतात. आई आणि मानसीला खूप आवडतात त्यांनी आणलेले कपडे. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी आई आणि मानसी राऊंड मारायला गेल्या होत्या. युक्ता तिच्या रूममध्ये होती. स्वरा किचनमध्ये स्वयंपाक करत होती. सागर ऑफिसवरून येतो. हॉलमध्ये पाहतो तर त्याला कोणीच दिसत नाही. तो किचनमध्ये येतो. त्याला स्वरा दिसते. ती पोळ्या करत होती. कोणी नाहीये हे बघून तो तिला मागून मिठी मारतो. स्वरा घाबरते आणि त्याच्याकडे पाहत, सागर काय हे, मी घाबरले ना. सागर तिच्या गालाला किस करतो. सागर तुला कळतंय का आपण किचनमध्ये आहोत, कोणी आलं तर? स्वरा किती घाबरतेस गं. आणि पाहिलं तर पाहिलं, माझ्या बायकोलाच मिठीत घेतलं आहे. सागर तुझ्याशी बोलणं म्हणजे ना शी बाबा. सागर तिला चिडवत, म्हणजे तू मला बाबा बनवायचा विचार करतेस का? पण त्यासाठी माझी बायको माझ्याजवळ तर यायला पाहिजे, तेव्हा मी बाबा होणार ना. सागर मुद्दाम स्वराला चिडवत असतो. स्वराला आता खूप लाजल्यासारखं होतं. सागर तिला म्हणतो, स्वरा प्लीज माझ्यासोबत रूममध्ये ये ना. सागर तू जा ना प्लीज, मला किचनचं काम आहे रे. स्वरा तू ये, नाहीतर मी तुला सर्वांसमोर उचलून घेऊन जाईल. त्याचं बोलणं ऐकून स्वरा, बरं येते तू जा. सागर रूममध्ये निघून जातो. काही वेळाने स्वरा पण तिचं आवरून रूममध्ये जाते. सागरकडे रागाने पाहत म्हणते, काय रे किचनमध्ये काय चावटपणा चालू होता तुझा? कोणी पाहिलं असतं तर? मी तर माझ्या बायकोवर प्रेम करत होतो. हो का? सागर तू ना दिवसेंदिवस खूप चावट होत चाललाय. मी चावट का? आणि तो तिला पकडून गुदगुल्या करतो. स्वरा स्वतःला सोडवत त्याला फटके मारत असते. सागर त्याच्यासमोर पिलो पकडतो. स्वरा पण त्याला पिलोने मारत असते. पूर्ण रूममध्ये दोघं एकमेकांच्या मागे पळत असतात. स्वरा दमून बेडवर बसली. सागर पण तिच्या शेजारी जाऊन बसला. तिच्या खांद्यावर हात ठेवून, मिसेस सागर दमल्यास वाटतं आणि तिच्या गालावर किस करत खाली पळून जातो. सागर तू ना थांब तुला बघतेस मी आणि त्याच्यामागे पळत खाली येते. आई आणि मानसी राऊंड मारून आल्या होत्या. आई हॉलमध्ये बसल्या होत्या आणि मानसी तिच्या रूममध्ये जाते. सागर पळत येतो आणि त्याच्यामागे स्वरा पूर्ण हॉलमध्ये एकमेकांच्या मागे पळत असतात. त्यांना पळताना बघून आई विचारतात, अरे काय सुरू आहे दोघांचं? अगं आई तुझ्या स्वराला सांग ना, बघ ना मला मारायला कशी मागे मागे पळते. अगं आतू मी नाही, यालाच सांग, तुझा मुलगा मला मुद्दाम मुद्दाम त्रास देत असतो. अगं पण मला कळेल का की सागरने काय केलं? स्वरा पळत असताना सांगायला लागते, आई ते मी किचनमध्ये पोळ्या करत होती आणि हा आला आणि याने मला, ती बोलणार तोच सागरने त्याचा हात तिच्या तोंडावर ठेवून तिला गप्प केलं.
तो आईला म्हणतो, काही नाही गं आई, आम्ही असंच भांडण करतोय. स्वराच्या लक्षात येतं आपण काय बोलणार होतो ते. त्या दोघांना खूप अवघडल्यासारखं होतं. सागर रूममध्ये निघून जातो. स्वरा पण किचनमध्ये जाते. आईला मात्र हसू येतं. त्या मनात म्हणतात, स्वरा आणि सागर तुमचं कसं होईल ना. रात्रीचं जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. सागर मोबाईल पाहत होता. स्वराने बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची कुर्ती आणली होती. ती रात्री घालून पाहत होती. सागरला विचारत होती, सागर हा कसा दिसतोय? सागर मोबाईलमध्ये पाहत, हो चांगला दिसतोय. त्याचं लक्ष नसतं तिच्याकडे. स्वरा चिडून त्याच्याजवळ जाते आणि त्याचा मोबाईल हातातून घेते आणि त्याला विचारते, आता बघून सांग. बायको तू सुंदर दिसतेय. बरं थांब मी अजून एक ड्रेस घालून येते. हो जा स्वीटी. स्वरा ड्रेस चेंज करून येते. हा ड्रेस फॅन्सी होता आणि शॉर्ट्स पण होता. ती घालून बाहेर आली. त्याला आवाज दिला, सागर. त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिच्याकडे पाहत राहिला. भान हरपत तो तिला पाहत होता. स्वरा तर लाजून लाल झाली होती. तिने पहिल्यांदा एवढा शॉर्ट्स ड्रेस घातला होता. त्यामुळे तिला अवघडल्यासारखं होत होतं. सागर तिच्या जवळ येतो. स्वरा खाली पाहत असते. तिच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर केला आणि तिच्या डोळ्यात बघून म्हटला, आज काय मारायचा प्लॅन आहे का स्वीटी? कसली हॉट आणि सुंदर दिसते तू. स्वरा तर लाजून दुसरीकडे पाहते. सागरने तिला जवळ ओढले आणि तिचे सिल्की केस मोकळे सोडले. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने स्वरा शहारून गेली. सागरने तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवले. त्याने तसेच ओठ फिरवत तिच्या दोन्ही गालावर किस केले. त्याचे गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. त्याला आता असह्य झालं होतं आणि त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला भान हरपून किस करू लागला. स्वराला पण आवडत होतं आणि ती पण त्याला प्रतिसाद देऊ लागली. दोघं पण भान हरपून किस करत होते. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. नकळत त्याने तिच्या ड्रेसची चैन ओपन केली. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. स्वराने सागरला हाताने घट्ट पकडले. सागरच्या लक्षात येताच त्याने हळूच स्वराला बाजूला केलं. दोघं पण एकमेकांकडे पाठ करून उभे राहून लाजत होते. काय बोलावं दोघांना पण कळत नव्हतं. सागर कचरत म्हणतो, सॉरी स्वरा, ते मी माझ्याकडून राहवलं नाही आणि मी तुला किस केलं, सॉरी. स्वरा काही बोलत नाही. तो तिच्याकडे पाहतो. ती अजून पण पाठमोरी उभी असते. सागर तिला त्याच्या बाजूने वळवतो आणि तिचा चेहरा ओंजळीत घेऊन म्हणतो, Swara I really very sorry. Swara लाजून त्याच्या मिठीत जाते आणि म्हणते, सागर तू का सॉरी बोलतोय? तू जे काही केलं ते मला पण आवडलं. स्वरा अजूनच लाजून त्याच्या शर्टमध्ये चेहरा लपवते. सागर पण घट्ट मिठी मारतो. स्वरा चल झोपूया आणि हो, तू या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नसशील तर चेंज केला तरी चालेल. स्वरा पटकन जाऊन ड्रेस चेंज करून येते आणि सागरच्या शेजारी झोपते. दोघं पण त्यांनी घालवलेले क्षण आठवत असतात. सागरला तर झोप लागून जाते पण स्वरा मात्र जागीच असते. ती कूस बदलत सागर तिला झोपलेला दिसतो.
ती त्याच्याजवळ जाते. त्याच्या कपाळावर किस करत म्हणते, आज जे झालं त्यामुळे तुला पण लाजल्यासारखं होत होतं ना? पण तू तर आकडू आहे तरी किती लाजतोस. आणि ही स्वरा आज पण तुझी आहे आणि शेवटपर्यंत तुझीच राहील. I love you Sagar. आणि त्याला मिठी मारून झोपून जाते. दुसऱ्या दिवशी स्वराला सुट्टी असल्यामुळे ती झोपली होती. सागरला लवकर जायचं होतं म्हणून तो त्याचं आवरून खाली येतो. नाश्ता पण करत नाही आणि तसाच निघून जातो. काही वेळाने स्वराला जाग येते. तिला वाटतं सागर जिमला गेला आहे. तिचं आवरून ती खाली येते. खाली आल्यावर आतू तिला सांगतात, अगं सागरला खूप महत्त्वाचं काम होतं तर तो नाश्ता न करताच ऑफिसला निघून गेला. असं कर, तू आज आईकडे जाणार आहेस ना तर सागरला टिफिन दे आणि तिकडे जा. हो आतू. आणि ती किचनमध्ये निघून जाते. स्वयंपाक करते. सगळं आवरून रूममध्ये जाते. फ्रेश होऊन खाली येते. टिफिन पॅक करते आणि युक्ताला आवाज देते. दोघी ऑफिसला जायला निघतात. काही वेळाने ऑफिसला पोहोचतात. सागर त्याच्या कामात होता कारण काम खूप महत्त्वाचं असतं. युक्ता ऑफिसमध्ये सगळ्यांची ओळख स्वरासोबत करून देते. स्वराला भेटून सगळ्या एम्प्लॉईंना खूप आनंद होतो. त्या दोघी केबिनमध्ये जाऊन बसतात. काही वेळाने सागर पण त्याच्या केबिनमध्ये जातो. स्वराला बघून त्याला आनंद होतो पण युक्ताला बघून म्हणतो, तुम्ही दोघी इथे काय करताय? आता आज कुठे बाहेर जायचं नाहीये ना? नाही दा, आज बाहेर नाही जायचंय. सागर, मला माझ्या आईबाबांची आठवण येते तर आज सुट्टी होती तर भेटायला जाते. अच्छा. युक्ता कुणाला तरी कॉल करते पण आवाज ऐकू येत नाही म्हणून ती केबिनच्या बाहेर येते. युक्ता बाहेर जाताच सागर कसा चान्स सोडेल, तो स्वराजवळ येतो. स्वरा, तू नेहमी एवढी सुंदर कशी दिसतेस गं? आणि तुला बघून मला कंट्रोल नाही होत गं, हे तुला चांगलंच माहिती आहे. म्हणजे काल आपल्यामध्ये जे झालं. सागर बोलत होता आणि स्वरा लाजून इकडे तिकडे पाहते. स्वरा, किती घाबरतेस मला? मी तर अजून काहीच केलं नाहीये. स्वरा उठून खिडकीजवळ जाऊन उभी राहते. सागर, तुझ्यासाठी डब्बा आणला आहे, आठवणीने खा. सागर तिला मागून मिठी मारत तिच्या गालावर किस करतो. सांग ना स्वीटी, का घाबरतेस मला? सागर, तू ना कधी प्रेमळ वागतोस तर कधी माझ्यावर ओरडत असतो. त्यामुळे मला कळत नाही. म्हणजे तुझा मूड बघून मी तशी वागते मग. आणि काल रात्री आपल्यामध्ये जे झालं ते खूप आवडलं मला. ते मी कधी विसरणार नाही. सागर तिला म्हणतो, असं फ्री बोलायला कसं जमतं गं तुला? मला तर बोलताच येत नाही. स्वरा त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणते, तुला बोलता येत नाही पण करता येतं. सागर पण लाजून दुसरीकडे पाहत हसत असतो. चल मी निघते. हो जा आणि लवकर येशील. हो स्वीटू, चल बाय. ती तोंडाचा पाऊट करत त्याला बाय करते. थांब स्वीटी, मी येतो तुला सोडायला. आणि तो स्वरासोबत बाहेर येतो. स्वरा आणि सागर बोलत बाहेर येतात. स्वरा सगळ्या एम्प्लॉईकडे पाहत सागरला म्हणते, एम्प्लॉईसोबत प्रेमाने वागत जा. बघ त्यांच्या चेहऱ्यावरून कळतंय किती घाबरतात ते तुला. एक नंबरचा आकडू आहेस तू.
सागर तिच्याकडे रागाने पाहत म्हणतो, तू पण घाबरतेस ना? स्वरा हां घाबरते पण एवढी पण घाबरत नाही. बरं तुला मी घरी पाहतो, चल बाय. तो स्वरा आणि युक्ताला बाय करून निघून जातो. युक्ता स्वराला म्हणते, स्वरा तू काहीही म्हण पण सागरदामध्ये खूप बदल झालाय आणि तो बदल तुझ्यामुळे झालाय स्वरा. तूच समजून घेतेस त्याला. त्या बोलत बोलत आईकडे जायला निघतात. काही वेळाने स्वरा तिच्या माहेरी पोचते. आईबाबांना भेटून तिला खूप आनंद होतो. तिच्या आईबाबांना पण खूप आनंद होतो. मुलगी आल्यामुळे बराच वेळ गप्पा मारत होते. स्वरा युक्ताला म्हणते, चल निघायचं का? आतू पण वाट पाहत असतील आणि तुझा दा यायच्या आधी गेलं पाहिजे नाहीतर माझं काही खरं नाही. स्वरा दाला का घाबरतेस तू? आई म्हणतात, अगं आता कुठे घरी जाताय, उद्या सकाळी जा. मी मायाताईंना फोन करून सांगते वाटल्यास. आणि त्या फोन लावून स्वराला राहायची परमिशन घेतात. स्वराला खूप आनंद होतो. स्वरा आता बिनधास्त असते. आईकडून लाड करून घेत होती. तिच्या रूममध्ये जाते आणि सागरला कॉल करते. सागरचा फोन सायलेंट असतो. त्याला कळत नाही. स्वराला वाटतं तो बिझी असेल म्हणून उचलत नसेल. संध्याकाळ होते. सागर ऑफिसवरून घरी येतो. त्याला हॉलमध्ये आई दिसते. त्याला पाहताच आई पाणी आणायला जातात. पाणी घेऊन येतात आणि सागरला देतात. तो आईला विचारतो, आई स्वरा आली का घरी? अरे स्वरा आणि युक्ता आज नाही, उद्या येणार आहे. सागर चिडून, काय? आणि स्वराने मला काही सांगितलं नाही याबद्दल. तो रागातच स्वराला फोन करतो. आई त्याला समजावता पण तो ऐकण्याच्या पलीकडे असतो. हॅलो स्वरा, तुला काय सांगितलं होतं लवकर घरी येशील आणि तू फोन पण केला नाहीस मला. तो रागाने बोलत होता. स्वरा त्याला शांततेत म्हणते, सागर मी तुला कॉल केला होता पण तू घेतला नाहीस माझा कॉल. सागर तिचं काहीच ऐकत नाही आणि तिला रागवत असतो. स्वरा पण ओरडत म्हणते, हे बघ सागर, मी तुला कॉल केला होता, हवं तर तुझा फोन चेक कर. चल बाय, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. स्वरा फोन नको ठेवूस. तो जोरात ओरडतो. आणि तू फोन ठेवला ना मग मी तिथे येऊन तुला ओरडेल. हां ये इथे आणि ओरड मला. आता तरी मी येणारच नाही घरी. एवढं बोलून ती फोन ठेवते. स्वरा विचार करत म्हणते, माझ्यावर ओरडतोस का? आता येणारच नाही तुझ्याजवळ. मग कसा एकटा राहतो मी पण पाहते. सागर चिडून फोन सोफ्यावर फेकून देतो. आई त्याला समजावत असतात. तो आईला ओरडून म्हणतो, ही स्वरा तुझ्या लाडामुळे माझं ऐकत नाही. आणि तो रूममध्ये निघून जातो. रूममध्ये आल्यावर गॅलरीमध्ये जाऊन शांत उभा असतो. स्वतःला शांत करत, सागर तुला काय झालाय? काय एवढी चिडचिड करतोय? तुला स्वराची खूप सवय झाली आहे आणि आज ती तुझ्यासोबत नाहीये आणि त्यामुळे तुझी चिडचिड होतेय आणि त्या चिडचिडमुळे तू स्वराला किती ओरडलास. आता तर मॅडम चांगल्याच रागावल्या असतील. आता कसं मनवू माझ्या स्वीटीला? तो शांत होत स्वराला कॉल करतो पण मॅडम फोन काही उचलत नाही.
त्याला स्वराची खूप आठवण येत होती. ती नसल्यामुळे रूम त्याला खायला उठली होती. तो तिचे फोटो पाहत असतो. स्वरा तू पण माझ्यासारखी हट्टी आहेस. इथे ऑफिसमध्ये मी जे सांगतो ते सगळे ऐकत असतात आणि इथे तू माझं एकही ऐकत नाही. पण तरी माझी परी मला खूप आवडते. आता माझ्या स्वीटीला मनवायला काहीतरी करावं लागेल. उठा सागर कुलकर्णी. आणि तो टी शर्ट पॅन्ट घालून खाली येतो. सगळे त्यांच्या रूममध्ये झोपायला गेलेले असतात. तो हळूहळू बाहेर येतो आणि बाईक घेऊन निघतो. आईला सागर त्याच्या रूममधून दिसतो. आईला समजतं तो कुठे गेला ते. आई गालात हसून, सागर कसं होईल रे तुझं? आणि त्या पण झोपून जातात. काही वेळाने सागर स्वराच्या घरी पोहोचतो. तो युक्ताला फोन करतो. युक्ता खूप गाढ झोपमध्ये असते. ती फोन उचलत नाही. तो पुन्हा फोन करतो. युक्ता झोपमध्ये चिडून, एवढ्या रात्री कोण फोन करताय? आणि ती फोन उचलते. झोपमध्येच, हॅलो कोण बोलताय? हॅलो युक्ता, मी सागरदा बोलतोय. त्याच्या आवाजाने तिची झोप उडते आणि ती भानावर येत, दा तू एवढ्या रात्री का कॉल केलास? अगं ऐक तर माझं, मी इथे खाली आलोय. प्लीज तू बाहेर येऊन दरवाजा ओपन कर. अरे दा पण. आता तू येतेयस का? त्याचा चढलेला आवाज ऐकून. हो थांब मी येते. अरे पण एवढ्या रात्री आलास तर मामा मामी. तिचं वाक्य तोडत सागर म्हणतो, मी जेवढं सांगतोय तेवढं कर. Okay brother. Yukta हळूच दरवाजा ओपन करते. सागर आत येतो. सागर युक्ताच्या गालाला हात लावत, thank you sister. आता एक काम कर, हॉलमध्ये झोप, मी आलोच. आणि तो स्वराच्या रूममध्ये निघून जातो. युक्ता डोक्याला हात मारत हॉलमध्ये सोफ्यावर झोपते. इकडे मॅडम मस्त झोपलेल्या असतात. तिचा निरागस चेहरा बघून तिच्या शेजारी बसला आणि प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवला. तिला झोपमध्ये पण समजलं हा तर सागरचा स्पर्श आहे. ती डोळे किलबिल करून पाहते. तिला समोर सागर दिसतो. तिला वाटतं हे स्वप्न आहे आणि ती पुन्हा झोपून जाते. सागर तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो. ती पुन्हा डोळे उघडून पाहते. आता सागर तिला खूप जवळ दिसत होता. ती जोराने सागर बोलणार तोच सागर त्याचं बोट तिच्या ओठांवर ठेवून, ओरडू नकोस स्वरा, मी आहे सागर. अरे पण तू एवढ्या रात्री इथे काय करतोयस? आणि मला तुझ्याशी बोलायचं नाहीये सागर. स्वीटी सॉरी ना, मी फोन नंतर चेक केला तेव्हा मला समजलं तू मला फोन केला होता ते. सॉरी ना स्वीटी. स्वरा कूस बदलून त्याच्याकडे पाठ करून झोपते. सागर तू मला समजूनच नाही घेत आणि ओरडत असतो माझ्यावर. सागरला हसू येतं. तो तिच्या गालावर किस करतो. त्याने किस ज्या गालावर घेतला तिथे स्वरा हाताने पुसून टाकते. तिच्या वागण्याचं त्याला खूप हसू येतं. तो तिला सरळ करत मिठी मारतो. सागर बाजूला हो, मला हात लावू नकोस आणि माझ्याशी बोलू पण नकोस. तू कधीही तुला पटेल तसं वागत असतो. बाजूला हो. आणि त्याला ढकलत बेडच्या साईडला जाऊन उभी राहते. तो तिला मागून मिठी मारतो. स्वरा वैतागत, सागर प्लीज हात नको लावू मला. आणि तू का आला इथे? मी सांगितले होते ना तुला मी नाही येणार तिकडे. स्वरा काही ऐकत नाही. सागरला राग येतो. तो टीपॉयवर जोरात पंच करतो. स्वरा तर घाबरून जाते. पण तिला सागरची काळजी वाटते आणि त्याचा हात पकडून, सागर काय हे, तुला लागलं का? सागर त्याचा राग शांत करत, मला नाही लागलं.
मी ठीक आहे, पण तू मला उद्या घरी पाहिजे आणि हे माझं शेवटचं वाक्य आहे. मी नाही घाबरत तुझ्या असल्या बोलण्याला. हो का? तो तिला जवळ ओढतो. सागर सोड, काय करतोय? मी मगाशी जे बोललं ते ऐकू आलं ना? उद्या तू काहीही करून मला घरी पाहिजे. आणि तो तिला उचलून बेडवर झोपवतो. त्याच्या वागण्याचं तिला हसू येतं आणि राग पण येतो. तिच्या कपाळावर किस करतो आणि निघून जातो. तो गेल्यावर स्वराला खूप हसू येतं, कारण तिला समजलं होतं सागर किती प्रेम करतो तिच्यावर. तो युक्ताला उठवतो. युक्ता दरवाजा बंद करते आणि स्वराच्या रूममध्ये येते. युक्ता रूममध्ये आल्यावर स्वराला चिडवत म्हणते, कसा दा आहे माझा, त्याच्या बायकोपासून एक दिवस पण लांब राहू शकत नाही. काय म्हणत होता माझा दा वहिनीसाहेब? स्वरा युक्ताला मारत म्हणते, तुझ्या दाने सांगितले की उद्या सकाळी तू मला घरी पाहिजे. बरं चल, म्हणजे सकाळी लवकर उठावं लागेल. चल झोपूया, एकतर तुमच्या दोघांमुळे माझ्या झोपेचा कचरा झालाय. युक्ता बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. इकडे आपल्या मॅडमला झोप येत नव्हती. सागरची आठवण येत होती. सागर पण काही वेळाने घरी पोहोचतो. रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि बेडवर पडतो. पिलोला मिठी मारून स्वराचे स्वप्न पाहत झोपून जातो. स्वरा उद्या सकाळी येईल का लवकर बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.